मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaar मध्ये. मी अजय सुदामे. तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. आपला विषय आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे असं मिळून विषय आहे. खरं म्हणजे याच्यात त्यांचे काका पण आहेत, बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या काकांचे खास मित्र आणि त्यांचे राजकीय कट्टर शत्रू शरद पवार पण आहेत. राज ठाकरेंनी गुढीपाडव्याला पंतप्रधान मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला आणि हा बिनशर्त पाठिंबा चा एक मीम सुद्धा मी पाहिला, फार मजेदार मीम आहे. आणि हे बघून मला असं वाटलं की हे हा बिनशर्त या शब्दाचा थोडासा उहापोह आवश्यक आहे आणि याच्या मागे काहीतरी दडलेलं आहे. त्यांचं जे भाषण आहे जर ते तुम्ही थोडंसं केअरफुली परत ऐकलं तुमच्या लक्षात येईल की राज ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी भाजप महाराष्ट्राला दिलेला नाही. म्हणजे याचा अर्थ हा की हा पाठिंबा केवळ लोकसभा निवडणुकांपुरता आहे. तर असा हा एक्सपायरी डेट असलेला पाठिंबा राज ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना का दिला असेल, हा माझ्या मनातला प्रश्न. अजून एक माझ्या मनात असा प्रश्न उभा राहिला की हे त्यांचं एकूण म्हणजे फक्त हे त्यांचं गुढीपाडव्याचं भाषण आणि हा बिनशर्त पाठिंबा नाही, पण एकूण त्यांचं मागच्या पाच दहा वर्षातलं आणि विशिष्ट करून मागच्या पाच वर्षातलं त्यांचं वागणं जर का बघितलं तर असं मला वाटलं की राज ठाकरे कोणाला तरी घाबरून त्यांची राजनीती करतात. म्हणजे ते एवढे फुंकून फुंकून पाऊल का टाकतात? म्हणजे राज ठाकरे द राज ठाकरे, बाळासाहेबांचा पुतण्या, अफाट पैसा, अफाट सत्ता, पाहिजे तेवढी स्ट्रीट पॉवर, असे हे राज ठाकरे कुणाला तरी घाबरलेले आहेत का? आता राज ठाकरे कुणाला म्हणजे कशाला तरी किंवा कुणाला तरी घाबरलेले आहेत हे ऐकून बऱ्याचशा लोकांना आश्चर्य वाटेल आणि काही लोकांना राग येईल, पण काही हरकत नाही. एवढी रिस्क मला वाटतं या हे जे काय मी माझं काम करतो याच्यामध्ये घ्या, आपण याच्यामध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एक विशिष्ट प्रकारची दोन माणसं आहेत मित्रांनो, एक विशिष्ट प्रकारचे दोन राजकारणी आहेत. म्हणजे फॅमिली ओरिएंटेड पक्ष आपल्या भारतात खूप आहेत. असंच सहज अगदी मोजायला घेतलं तरी एक दहा बारा फॅमिली ओरिएंटेड पक्ष आहेतच. खरं म्हणजे भाजप सोडून बाकी सगळेच पक्ष हे फॅमिली ओरिएंटेड आहेत. आणि अरविंद केजरीवालांचा आप आतापर्यंत नव्हता, पण आता त्यांनी सुनीता भाभींना पुढे केलंय जेलमध्ये गेल्यानंतर, म्हणजे तो सुद्धा पक्ष आता ती प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होणार असं दिसतं आहे. पण एवढे सगळे फॅमिली ओरिएंटेड पक्ष असताना सुद्धा, प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या असताना सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मित्रांनो काहीतरी वेगळंच मिश्रण आहे. आता हे असे वेगळे कसे आहेत, मी हे एक मला जे एक डोळ्यासमोर जे उदाहरण दिसलं त्यातनं तुम्हाला समजावून सांगतो. आमच्या घराजवळ जिथे मी राहतो तिथे एक चांगला मोठा छान भाजी बाजार आहे. अर्थात या भाजी बाजारामध्ये सगळे भाजीवाले हे छत्तीसगडी आणि बिहारी आहेत. तर या भाजी बाजारामध्ये एक विशिष्ट भाजीवाला आहे जो सगळ्यात पहिल्यांदा येतो, लवकर येतो आणि चांगली ताजी भाजी देतो. हा माझा फेवरेट भाजीवाला आहे. मात्र माझा एक मित्र आहे, तो त्याच्या एका बाजूच्या भाजीवाल्याकडनं भाजी घेतो. का तर म्हणे तो गरीब आहे. आता हे त्या दोन भाजीवाल्यांना बघून त्यातला गरीब कोण आणि श्रीमंत कोण ही सिद्धी माझ्या मित्राला कशी काय प्राप्ती झाली असावी हे त्याचं त्यालाच माहिती. पण मला माझा माझी शंका ही की माझा मित्र या भाजीवाल्याकडून भाजी घेण्याचं एक अजून एक एक किंवा दोन कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण हे की हा भाजीवाला भाजी स्वस्त देतो किंवा भावताव करतो. स्वस्त देतो वगैरे हे काही खरं नसतं, तो नेहमी भाव करतो. यांनी त्याला काहीतरी म्हटलं की तो काहीतरी त्याच्या म्हणण्यानुसार पाच हजार रुपये कमी करतो. तो भले शिळी भाजी मारत असेल पण तो भाव करतो. त्यामुळे मला वाटतं माझ्या मित्राला तो आवडतो. पण माझ्या मित्राला तो भाजीवाला आवडण्याचं खरं कारण हे की तो अतिशय नम्र पद्धतीने बोलतो, ऑलमोस्ट कधी कधी अजिजीने बोलतो. म्हणजे एखाद्या भाजीवाल्याला शोभावे असेच त्याचे वर्तन आहे. माझा कयास आहे की या त्याच्या गुणामुळे, गुण म्हणा दुर्गुण म्हणा काय पण म्हणा, या त्याच्या गुणामुळे माझा मित्र त्याच्याकडून भाजी घेतो. त्याला कधी कधी शिळी भाजी चालते पण त्याला अजिजीनी बोलणारे लोक. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या माझ्या मित्रासारखे आहेत. भाजपवाले याच्या अगदी विरुद्ध आहेत. कोणी काही बोलो, वाटेल ते शिव्या देऊ, पाठीवरती बडबड करो, पण आपलं काम झालं पाहिजे. पक्षाचं काम सगळ्यात महत्वाचं, आपला इगो नाही, चांगली भाजी मिळाली पाहिजे. तो भाजीवाला थोडासा मुजोर असला तरी चालेल, पण भाजी चांगली पाहिजे. माझ्या मित्राला काय पाहिजे? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना अजिजीनी बोलणारी माणसं पाहिजे. भाजपवाले वेगळे असं मी जे म्हटलं त्याची दोन तीन उदाहरणं बघा मित्रांनो, की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस संजय राऊत, उद्धव ठाकरे काय वाटेल ते बकवास करत असत टीव्ही वरती, पत्र पत्रकारांसमोर, सामनामधून. पण देवेंद्र फडणवीसांनी कधी त्याचा स्वतःला त्रास होत नाही. त्यांना माहित होतं पक्षाचं काम. त्यांनी शांतपणे पाच वर्ष आपला कार्यकाल त्यांनी पूर्ण केला. अजून एक उदाहरण, अमित शहा देशाचे गृहमंत्री, एवढा मोठा बीजेपी भाजपचा नंबर दोनचा मनुष्य, हे उद्धव ठाकरेंना भेटायला त्यांच्या घरी गेले. का? तर त्यांचा केवळ इगो मसाजिंग करतात. अजून एक उदाहरण, प्रमोद महाजन हे आणि त्यावेळेचे कित्येक भाजपचे नेता हे बाळासाहेब ठाकरेंना जाऊन जाऊन समजवत असत, मातोश्रीवरती जाऊन बसत होते. कारण त्यांचा गोल मोठा होता, त्यांचा गोल राष्ट्र निर्माणाचा होता, पक्षाला मोठा करायचा, स्वतःचा इगो सॅटिस्फाय करणे नाही. तर जसं मी सांगितलं की भाजपचे नेते बाळासाहेबांच्या बाळासाहेबांकडे जाऊन जाऊन बसत असत, त्यांना समजून सांगत असत की हिंदुत्व का जरुरी आहे आणि शिवसेना आणि भाजपची युती का गरजेची आहे. त्यावेळेला ज्या द्विधा मनस्थितीतनं बाळासाहेब जात होते त्याच द्विधा मनस्थितीतनं आज राज ठाकरे जात आहेत असं.
आणि त्यामुळे राज ठाकरे असं एखादं गोष्ट का करतात किंवा ते काय करतील हे जर का समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडासा इतिहासात जाणं गरजेचं आहे. आणि बाळासाहेबांनी कोणते डिसिजन्स का घेतले, कधी घेतले हे जर का आपण बघितलं तर राज ठाकरे कोणतं डिसिजन कधी घेतील आणि का घेतील हे आपल्याला मित्रांनो समजून घेणं अतिशय सोपं होईल. पण बाळासाहेबांपर्यंत पोहोचण्याआधी मित्रांनो मी तुम्हाला एक कमालीची घटना सांगणार आहे आणि ती आहे बाळासाहेबांचा खास मित्र आणि त्यांचा नंबर एक राजकीय शत्रू शरद पवारांविषयी. बारा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी शरद पवारांनी आपली जी पुलोद नावाची आघाडी तयार केली होती बंद केली आणि ते काँग्रेसमध्ये निघून गेले. तारीख लक्षात ठेवा, बारा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी हा त्या दिवशी शरद पवारांचा शेहेचाळीसावा वाढदिवस होता. आणि त्याच नंतर लगेच म्हणजे हे हा निर्णय मी असं करतो आहे हे त्यांनी पुण्यामध्ये आपल्या या सगळ्या पुलोदच्या मित्रांना बोलवलं. त्याच्यामध्ये मित्रांनो जनसंघाचे लोक होते, काही आर एस एस चे सुद्धा लोक अर्थात असणार आणि कम्युनिस्ट पण. त्यांना त्यांनी सांगितलं मी तुम्हाला दोघांना मॅनेज करू शकत नाही आणि असं म्हणून ते काँग्रेसमध्ये निघून गेले. लगेचच एकतीस डिसेंबरला औरंगाबादमध्ये मित्रांनो प्रचंड रॅली झाली आणि तिथे त्या जनतेसमोर शरद पवारांनी राजीव गांधींचा हात धरला, त्यांना राजीव गांधींनी पक्षात घेतले. या घटनेच्या आठच वर्षामागे एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये शरद पवारांनी वसंतदादांचा पक्ष फोडून, वसंतदादांचा काँग्रेस, वसंतदादा आणि इंदिरा गांधींचा काँग्रेस फोडून त्यांनी महाविकास आघाडी बनवली. माफ करा, महाविकास आघाडी नाही, त्यांनी पुलोद बनवली होती. तर म्हणजे शरद पवारांना अशा आघाड्या बनवण्याचा अनुभव फार जुना आहे. तर एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये त्यांनी पुलोद आघाडी बनवली होती. त्यावेळेला त्यांनी वसंतदादांचे आमदार फोडले होते. मित्रांनो किती माहित आहे तुम्हाला, ऐकून हसू येईल आणि आश्चर्य वाटेल, चाळीस, बरोबर चाळीस. मला असं कधी कधी वाटतं की नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी म्हणूनच त्यांचे सुद्धा चाळीस आमदार फोडून टाकले. म्हणजे त्यांना त्यावेळेला आपण काय केलं होतं याची आठवण आली पाहिजे. तर त्यांनी वसंतदादांचे चाळीस आमदार फोडले, जनसंघाचे त्यावेळेला जवळजवळ नव्याण्णव आमदार जनता पार्टीचे, या यांचा त्यांनी सपोर्ट घेतला आणि ते वयाच्या अडतीसाव्या वर्षी आजवरचे सगळ्यात तरुण मुख्यमंत्री झाले. त्यानंतर हा रेकॉर्ड कोणी अजून तोडू शकलेला नाही. इथे विचारायचा प्रश्न हा की एवढ्या मोठ्या इंदिरा गांधींना शरद पवार कसे आव्हान देऊ शकले? ते ते वसंतदादा नव्हते, वसंतदादा एवढे मोठे आणि इंदिरा गांधी, विचार करा मित्रांनो, किती बलवान होते आणि केवढी त्यांची पॉप्युलरिटी. तर मित्रांनो, त्याचं उत्तर याच्यात आहे की एकच वर्ष आगे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शरद पवारांनी हा कारनामा केला, चाळीस आमदार फोडले. एकच वर्ष मागे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये इंदिरा गांधी प्रचंड बहुमतानी निवडणुका हारल्या होत्या. जनता पक्षाला प्रचंड बहुमत मिळालं. त्याचं कारण हे होतं की त्याच्या अडीच वर्ष मागे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये इंदिरा गांधींनी देशावरती आणीबाणी लादली होती आणि त्यामुळे त्या इतक्या अलोकप्रिय झाल्या होत्या की त्या निवडणुका हरल्या आणि त्याच्यामुळे त्यांना बदनाम करणे अगदी सोपे झाले होते. मग याचा फायदा शरद पवार नाही तर कोण घेणार, आणि म्हणून त्यांनी त्यांना पक्ष फोडणं सोपं झालं. त्यांनी तो काँग्रेस फोडली चाळीस आमदारांसकट आणि ते त्यावेळेला मुख्यमंत्री झाले. पण लक्षात घ्या, त्यांनी पंगा इंदिरा गांधींशी घेतला, म्हणजे आता जसा मोदींशी घेतला आणि त्याची किंमत त्यांनी फेडली, फेडतातच आहे, तसाच त्यावेळेला सुद्धा त्यांनी इंदिरा गांधींशी पंगा घेतला. आणि जरी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये इंदिरा गांधी निवडणुका हरल्या असल्या तरी त्यांची जी पॉलिटिकल क्रेडिबिलिटी होती ती इंटॅक्ट. ते अलोकप्रिय झाले असतील पण त्यांची पॉलिटिकल जी क्रेडिबिलिटी होती ती इंटॅक्ट. पुढे जनता पक्षामध्ये आपसात प्रचंड लाथाळ्या झाल्या आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये परत निवडणुका लागल्या आणि इंदिरा गांधी प्रचंड बहुमताने परत निवडून आल्या. आधी मिळालेलं तर त्याच्यापेक्षा जास्त. आणि त्यांनी आल्या आल्या नऊ सरकार बरखास्त केली, नऊ राज्य सरकार, त्याच्यात शरद पवारांचंही सरकार होतं. आता काय झालं, हातचा पक्ष गेला, काँग्रेस एस नावाचा त्यांचा पक्ष होता, तोही पार खिळखिळा झाला. हातची सत्ता गेली, सरकार गेलं आणि इंदिरा गांधी सारख्या एवढ्या हिमालयासारख्या मोठ्या नेत्याशी दुश्मनी तयार झाली. या दरम्यान एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये, म्हणजे ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्येच बारामतीहून सुद्धा निवडून गेले होते लोकसभेला. आता त्यांनी राज्याचं राजकारण बंद करून ते लोकसभेला निवडून. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्येच इंदिरा गांधींची अतिशय निर्घृण हत्या झाली आणि राजीव गांधी पंतप्रधान झाले. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस विरोधी राजकारण करण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण बलाढ्य काँग्रेस पुढे त्यांची काही डाळ शिजेना. अगदी महाराष्ट्रात सुद्धा त्यांना फारशी पॉलिटिकल स्पेस तयार करण्यात त्यांना यश आले नाही, ना त्यांच्या स्वतःच्या पक्षाकरता काँग्रेस हेच करता ना पुलोद करता. त्यामुळं शेवटी थकून त्यांनी बारा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी हा निर्णय घेतला आणि ती काँग्रेसमध्ये राजीव गांधींचे पाय धरून परत गेले. त्यावेळी शरद पवारांनी जे कारण दिलं, म्हणजे आपण काँग्रेसमध्ये का जातो आहोत त्याचं जे त्यांनी कारण दिलं ते अतिशय मित्रांनो इंटरेस्टिंग आहे, ऐकण्यासारखं आहे. ते हे म्हणले की देशामध्ये जातीयवादी आणि सांप्रदायिक पक्ष आज चढतीवर आहेत आणि त्यांना रोखण्याकरता म्हणून मी काँग्रेसमध्ये जातोय. काँग्रेसचे हात आज बळकट करणं आवश्यक आहे, म्हणून मी काँग्रेसमध्ये जातोय. त्यावेळेला शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना हा मराठी माणसांचा पक्ष म्हणून ओळखला जात असे आणि भाजप जरी उघडपणे गांधीवादी समाजवादाचा पुरस्कर्ते असले तरी ते तीनशे सत्तर हटवणे, ट्रिपल तलाक हटवणे, राम मंदिर बांधणे वगैरे हे त्यांच्या मॅनिफेस्टोत सतत लिहित आले आहे. त्याच्यामुळे ही वाक्य त्यांना या दोन्ही पक्षांना लागली. आणि कमाल बघा, एकतीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी शरद पवार काँग्रेसमध्ये फॉर्मली परत गेले आणि त्यानंतर एकाच वर्षांनी मित्रांनो, बरोबर एकाच वर्षांनी बाळासाहेबांनी हिंदुत्वाची कास धरली. असे का झाले असावे? एकतीस डिसेंबरला औरंगाबादमध्ये रॅली करून शरद पवार काँग्रेसमध्ये परत गेले आणि चौदा डिसेंबर एकोणीसशे सत्याऐंशी रोजी सुनील प्रभू एका पोटनिवडणुकीत निवडून आले, मला वाटतं विलेपार्ले. आणि कशा हे कशामुळे झाला चमत्कार? याच्यामुळे झाला कारण बाळासाहेबांनी हिंदुत्वाला धरून त्यावेळेला जोरदार भाषण केलं. आता प्रश्न हा की हिंदुत्वाचा प्रचार करण्याकरता, हिंदुत्वाचे राजकारण करण्याकरता एकोणीसशे सत्याऐंशी का उजेडावा लागला? शिवसेनेला बनून यावेळेला जवळजवळ बावीस वर्ष झाली, म्हणजे वीस वर्ष होऊन गेली होती, एकवीस वर्ष झाली. इतकी वर्ष बाळासाहेब कशाची वाट पाहत? भाजपचे नेते तर त्यांना सतत येऊन विनंत्या करत होती की आपण हिंदुत्वाचं राजकारण करू, तुम्ही युती करा. तर मित्रांनो, त्याचं कारण हे की एकच वर्ष मागे महाराष्ट्रातला नंबर एकचा नेता, महाराष्ट्रातला नंबर एकचा नेता म्हणजे जरी काँग्रेस मोठी असली तरी नेता नंबर एकचा शरद पवारच होते. नंबर एकचा नेता हा काँग्रेसमध्ये निघून गेला आणि त्यामुळे जी अँटी काँग्रेस स्पेस होती ती रिकामी झाली होती. आणि आता बाळासाहेबांच्या लक्षात आलं की ही स्पेस आपण भरून काढू शकतो. पण जी बाकी पक्षांनी चूक केली, म्हणजे शरद पवार यांनी सुद्धा चूक केली आणि त्याच्यामुळे आज त्यांचा पक्ष संपत आलेला आहे. ती चूक अजित पवार करत नाही आता, याच्याविषयी कधीतरी बोलू. आता एवढंच की ती, ती, ती चूक अजित पवार रिपीट नाही करत आहेत. ती शरद पवारांनी जी चूक केली ती चूक समाजवादी पार्टीने केली, म्हणजे मुलायमसिंग यादवनी केली, लालू प्रसादनी केली किंवा डीएमकेने केली, सगळ्यांनी ही चूक केली. त्यांनी काँग्रेसचीच विचारसरणी ठेवली. ते काँग्रेसच्या विरोधात आहेत पण ते काँग्रेसचीच विचारसरणी फॉलो करतात. ती चूक बाळासाहेबांनी केली नाही, हे अतिशय महत्वाचं. त्यांनी हिंदुत्वाची कास धरली. बाळासाहेबांना माहित होतं की नुसतं अँटी काँग्रेस राजकारण करून उपयोगाचं नाही, त्याला एक त्याच्याशी कम्पीट करणारी, त्याच्याशी स्पर्धा करणारी एक विचारसरणी सुद्धा देणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी भाजपला जवळ केलं आणि त्यांनी हिंदुत्वाची कास धरली. हे मित्रांनो फार चलाखीचं काम बाळासाहेबांनी त्यावेळेला केलं. मला असं वाटतं मित्रांनो की राज ठाकरे सुद्धा काहीस बाळासाहेबांसारखंच करू पाहत आहेत. ते आपल्या काकांच्या पावलावरती पाऊल ठेवू पाहत आहेत. आता एक अतिशय महत्वाची गोष्ट अशी की बाळासाहेब यांनी नुसतं हिंदुत्व अंगीकारलं असं नाही, त्यांनी बरोबर संधीची वाट पाहून त्यावेळेला त्यांनी हातोडा मारला. नुसते बाळासाहेबच नाही तर शरद पवारांनी सुद्धा हेच केलं मित्र. दोघेही कमालीचे राजकारणी होते, दोघांनी प्रचंड मोठा स्वतःकरता करिअर ग्राफ बनवला. पण शरद पवार प्रवाहपतीच होते, बाळासाहेबांनी प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काम केलं. आता असं बघा, मी तुम्हाला वरती ही उदाहरणं सांगितली ती परत एकदा एकदा ऐकू. शरद पवारांनी एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये इंदिरा गांधींविरुद्ध पाऊल उचलले. का? कारण त्यावेळेला इंदिरा गांधींचा ग्राफ पडत होता. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्या निवडणुका हारल्या होत्या आणि एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये त्यांची अवस्था अतिशय नाजूक होती. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शरद पवार यांनी काय केलं? राजीव गांधींकडे परत गेले. का? कारण त्यावेळेला राजीव गांधींचा चढता ग्राफ होता. किती चढता मित्रांनो, की एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राजीव गांधींना चारशे तेरा जागा मिळाल्या होत्या. आजपर्यंतच्या भारताच्या इलेक्शनच्या इतिहासातल्या सगळ्यात जास्त एवढ्या जागा पंडित नेहरूंना सुद्धा किंवा इंदिरा गांधींना सुद्धा. आता कदाचित भारतीय जनता पक्षाला, नरेंद्र मोदींच्या भारतीय जनता पक्षाला हा रेकॉर्ड ते तोडतील असं वाटतं. तर राजीव गांधी एवढ्या वरती होते मित्र, चारशे तेरा जागा. त्याच्यामुळे शरद पवार त्यांच्याकडे परत गेले. पहिल्यांदा इंदिरा गांधींच्या विरुद्ध का उठले? कारण इंदिरा गांधी डाऊन होत्या, अवस्था खराब. मग राजीव गांधींकडे का गेले? कारण त्यांचा ग्राफ चढता होता. तर बाळासाहेबांनी सुद्धा मित्रांनो हेच केले. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये ज्या वेळेला अँटी काँग्रेसिझमचा प्लँक पूर्ण खाली झाला होता, अँटी काँग्रेस राजकारणाचा आता धुरी उरली नव्हती, तेव्हा त्यांनी त्याच्यात त्या त्या एम्प्टी पॉलिटिकल स्पेस मध्ये ते शिरले आणि ते एवढे मोठे नेता झाले. आता थोडंसं आपलं इमॅजिनेशन वापरा मित्रांनो आणि असा विचार करा की बाळासाहेबांच्या जागी राज ठाकरे आहेत आणि शरद पवारांच्या जागी उद्धव ठाकरे. दोन हजार सहा पासून दोन हजार सहा पासून जेव्हापासून राज ठाकरे शिवसेनेतनं बाहेर पडले आहेत, ते सतत एकाच माणसाचा विरोध करत आहेत आणि तो म्हणजे उद्धव ठाकरे. आता मी तुम्हाला याची मित्रांनो काही उदाहरणं देऊ इच्छितो. असं बघा, दोन हजार अठरा मध्ये केवळ उद्धव ठाकरे भाजप बरोबर होते म्हणून आणि शरद पवार त्यांच्या विरोधात होते म्हणून राज ठाकरेंनी आपल्याला शोभणार नाही, खरं म्हणजे ते सुद्धा हिंदुत्ववादीच आहेत, पण तरी आपल्याला शोभणार नाही असं त्यांनी काम केलं. त्यांनी काय केलं, शरद पवारांचा पावणे दोन दोन तासाचा जवळजवळ इंटरव्ह्यू घेतला, त्यात त्यात त्यांची तोंड फाटेस्तोर तारीफ केली. एवढंच नाही, तर जुलै दोन हजार एकोणीस मध्ये, या या घटनेनंतर काही एक वर्षांनी जुलै दोन हजार एकोणीस मध्ये ते जाऊन सोनिया गांधींना दिल्लीत जाऊन भेटले. कशा करता? तर विधानसभांच्या निवडणुकाच्या आधी जी भाजप विरोधी आघाडी तयार होणार आहे त्याच्यात त्यांना सामील करून घ्यावे. या मुलाखतीनंतर दोन हजार अठराच्या मुलाखतीनंतर बरोबर एकाच वर्षांनी त्यांनी परत एक युटर्न घेतला, किंवा असं म्हणा की आपण युटर्न घेणार आहोत असा संकेत दिला. त्यांनी काय केलं, जानेवारी दोन हजार वीस मध्ये बाळासाहेबांच्या पुण्यतिथीचा मुहूर्त साधून त्यांनी आपला पक्षाचा झेंडा चेंज केला. त्यांनी आधी जे ते इंजिन होतं त्याच्या जागी आता त्यांनी भगवा झेंडा घेतला आणि त्याच्यावर शिवाजी महाराजांची राजमुद्रा त्यांनी आणली. हे त्यांनी का केलं असावं? कारण आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार एकत्र होते. बरोबर काकांचंच मित्रांनो ते त्यांच्या पायावर पाय ठेवत होते, त्यांच्या पावलावर पाऊल. जसं शरद पवार तिकडे तर काका इकडे. राज ठाकरे उद्धवला तेच सांगतात, तू तिकडे तर मी इकडे, मी इकडे तर तू तिकडे, त्यांच्या बरोबर विरुद्ध. त्यावेळेला मी हे एक आर्टिकल लिहिलं होतं माझ्या मित्रांनो, हा ऑफ इंडिया करता, तर बघायचे जवळजवळ आठ हजार वगैरे व्ह्यूज झाले आहेत. त्यावेळेला मी हे आर्टिकल लिहिलं होतं की हे राज ठाकरे काय करतात, हे तुम्ही याची मी लिंक देईन, हे तुम्ही जमलं तर वाचा. थोडं अजून इकडे पुढे या. एप्रिल दोन हजार बावीस गुढीपाडव्याचा मनसे मेळावा, राज ठाकरेंनी शरद पवारांवरती सगळ्यात तिखट हल्ला चढवला, त्यांना जातीयवादी वगैरे म्हटले. आणि त्याच वेळेला त्यांनी आपण आता मस्जिदीवरचे जे भोंगे आहेत त्याच्या विरोधात आपण मोठा कार्यक्रम करणार आहे असे जाहीर केले. त्यांना प्रचंड त्यात यश मिळाले. पाचवं उदाहरण हे आताच लगेच एप्रिल मधलं, मोदींना बिनशर्त पाठिंबा. म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये सोनियाजींना भेट, ते दोन हजार चोवीस मध्ये पाच वर्षांनी मोदींना बिनशर्त पाठिंबा. का? तर केवळ उद्धव ठाकरेंच्या विरोधात असलं पाहिजे म्हणून. इथे थोडंसं संयमाने घेणं गरजेचं आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं, राज ठाकरेंनी फक्त मोदींना पाठिंबा दिलाय, भाजपला नाही. म्हणजे हा पाठिंबा लोकसभेच्या निवडणुकांपुरताच आहे. आता मला असं वाटतं की राज ठाकरे आज फुल भाजप बरोबर का जात नाही आहेत? कारण मित्रांनो, मी त्यांना मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं ते कोणाला तरी घाबरतात का, कशाला तरी घाबरतात का किंवा कोणाला तरी घाबरतात? तर मला असं वाटतं की हो, ते एका व्यक्तीला घाबरतात. आणि तो कोण आहे? तर तो मित्रांनो उद्धव ठाकरे आहे. ते उद्धव ठाकरेंना घाबरतात, कारण उद्धव ठाकरे हे त्यांच्यामध्ये तसे काही खार फारसे गुण नसले तरी ते किचन पॉलिटिक्स मध्ये जबरदस्त आहे. ते पाठीत चुरा मारण्यात नंबर एक आहेत. त्यांनी नारायण राणेंना निपटवलं, त्यांनी छगन भुजबळांना निपटवलं, त्यांनी राज ठाकरे. हे सगळी मंडळी जर का राहिली असती तर ही पुढे शिवसेनेची, ज्याला काय म्हणतात शिवसेना प्रमुख होऊ शकली असती, पण त्यांनी या सगळ्यांना काढलं. आणि अर्थात म्हणजे एकनाथ शिंदेनाही ते म्हणावा तसा रिस्पेक्ट देत नव्हते, म्हणून एकनाथ शिंदे बाहेर पडले वगैरे तो भाग वेगळा. तर मित्रांनो, राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना घाबरतात, त्यामुळे ते फुल थ्रॉटल भाजप बरोबर जायला तयार नाहीत, कारण त्यांना ही भीती वाटते की उद्धव ठाकरे कधीही परत हिंदुत्वाची भूमिका घेऊ शकतात आणि मग त्यावेळेला आपली अवस्था काय होईल, आपल्याला हिंदुत्वाचे मत मिळेल का? तर मला असं वाटतं की ते याची वाट पाहत आहेत की उद्धव ठाकरे लोकसभेत त्यांना उद्धव ठाकरेंच्या पक्षाला उबाठाला काय प्रकारचा रिस्पॉन्स मिळतो, काय प्रकारची मतं मिळतात आणि ते काय प्रकारची भूमिका घेतात. जर त्यांना असं वाटलं की उद्धव ठाकरेंचा पक्ष आता जवळजवळ संपत आलेला आहे, फारसा जनतेमध्ये त्यांना आता रिप्रेझेंटेशन राहिलेलं नाही, त्यांना फारसं कोणी विचारत नाही असं लक्षात आलं, तर मला वाटतं ते फुल फ्लेज हिंदुत्वाचं राजकारण करतील आणि भाजप बरोबर मग ते जातील, असा मित्रांनो माझा कयास आहे. बघू काय होतं. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या एकोणीस तारखेला मतदान आहे, ते करायला विसरू नका. जय हिंद, जय श्रीराम.